हे काय, ही अशी नेसतात साडी? निऱ्या जागेवर नाही आहेत, पदर पडलेला, काठ व्यवस्थित नाही, इथून व्यवस्थित साडी नाही, इथून साडीचा असं बोचकं झालेलं आहे. आणि हे काय, साडीवर ही अशी हिलच्या वरती साडी, ही अशी साडी नेसून आपण बाहेर जाणार आहोत का? पदर सुट्टा ठेवल्यावर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फॅशनेबल दिसाल, पण तुम्ही असे दिसता, इथून असा पोचका आलेला दिसतो. साडी अशी झाली असते, कोणी हात वर केला तर पोट दिसतं. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी काय करायचंय हेही मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना हॅपी न्यू इयर, कारण की 2025ची ही आपली पहिली व्हिडिओ आहे. तीही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ही व्हिडिओ आहे साडीसाठीची व्हिडिओ. साडी कशी ड्रेप करायची, सॉरी परफेक्ट साडी कशी ड्रेप करायची याची व्हिडिओ. मला इंस्टाग्रामवर माझ्या जितक्या रील viral झाल्यात त्या प्रत्येक रीलमध्ये मी साडी नेसलेली आहे. तर मला अर्धे DMs तर ह्याचेच येतात की साडी कुठून घेतली, साडी नेसली कशी, इतकी परफेक्ट साडी कशी दिसतीये. माझी आई नेहमी म्हणते की साडी तुम्ही स्वस्तातली घेतलेली असो किंवा महागातली घेतलेली असो, पण साडी तुम्ही नेसताय कशी यावर डिपेंड असतो तो तुमचा लुक आणि ती तुमची साडी. त्यामुळे जर का तुम्ही साडी व्यवस्थित ड्रेप नाही केली तर मग किती पण महागातली साडी घेतलेली असेल ना तरीसुद्धा तिला काही व्हॅल्यू राहत नाही असं मला वाटतं. तर मला वाटते मी माझी पहिली साडी ना पाचवीला असताना मी साडी नेसायला शिकलेले, ते माझ्या एका बालराज्य नाट्यासाठी मी शिकले माझ्या आईकडून. ऑफकोर्स आपण आपल्या पहिल्या साड्या आईकडनंच शिकत असतो. तेव्हापासून आजपर्यंत माझी साडी आई सोडली तर मी कधीच कोणाला साडी ड्रेप करायला दिलेली नाहीये, कारण आता तो कॉन्फिडन्स माझ्यात आलाय की भाई मी मस्त साडी करणार आहे ड्रेप. हाच कॉन्फिडन्स तुमच्यात सुद्धा येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे, फ्लोअर लेंथला परफेक्ट दिसणाऱ्या निऱ्या कशा काढायच्या, त्याबरोबरच वेस्ट साईडनी इथून तुमची साडी कशी परफेक्ट आली पाहिजे ज्यामुळे तुम्ही उंच दिसाल. अजून असं की हा पदर इथून न पडता परफेक्ट छान असा पदर कसा काढायचा, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याबरोबरच परफेक्ट लेंथवाला पदर तुम्ही कसा काढू शकता, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर चला सुरुवात करूयात. यासाठी काय काय लागणार आहे तर तुमची साडी, परकर, पेटीकोट किंवा साडी शेपर. आता मी जो घातलाय तो साडी शेपर आहे आणि हा मला बऱ्याचशा साडीवर मॅच होतो, त्यामुळे मी हा एकच इथे आणलेला आहे. आणि जर का तुमच्याकडे साडी शेपर असेल तर त्याची नाडी मध्ये बांधायची आणि जे आपले आई परकर घालते ना, कॉटनचे परकर असतात ते, मी बाकीच्या साडींमध्ये मला तेच कम्फर्टेबल वाटतात, पण जेव्हा असं स्लिम लुक हवा असेल तेव्हा हे साडी शेपर खूप छान दिसतात. तर ते जे कॉटनचे परकर असतात त्याची नाडी तुम्हाला एकतर डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला बांधायची आहे आणि अगदी लूज बांधू नका आणि अगदी घट्ट बांधू नका.
जितकं तुम्ही बेअर करू शकाल तितकं तुम्हाला हे टाईट बांधायचं आहे, मग त्यानुसार तुमची साडी छान अशी फिटिंगला बसेल. तर चला सुरुवात करूया. साडी, पेटीकोट आणि एक पिन. ठीक आहे, एक पिनवर आपण साडी नेसायला शिकणार आहोत. सुरुवात करायची कुठून? दोन हातामध्ये साडी पकडायची. ठीक आहे, आणि तुमच्या अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जेव्हा साडी ड्रेप करायला घेणार त्याच्या अगोदर तुम्ही ज्या इव्हेंटला चाललाय, जिथे फंक्शनला चाललाय, तिथे जे तुम्ही फुटवेअर घालणार आहात ते फुटवेअर तुम्हाला साडी नेसायच्या आधी घालून घ्यायचे आहेत. फ्लॅट घालणार असाल तर काही हरकत नाही आहे, पण अगदी 1 इंचाची हील असलेली जरी फुटवेअर असेल, जरी चप्पल सँडल काहीही असेल तरी ते घालूनच तुम्हाला साडी ड्रेप करायला घ्यायचे, नाहीतर मग तुमची साडी वर चढणार, परफेक्ट ह्याला बसणार, लेंथला बसणार नाही. तर आपण दोन हातात साडी पकडली, उजव्या पायापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आता साडी जमिनीला टेकवायची नाही, तर हील आणि जमीन या दोघांच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवून आपल्याला साडी ठेवायची आहे. सगळ्यात पहिले आपण टक करणार उजव्या वेस्टवर, त्याच्यानंतर डाव्या साईडच्या वेस्टवर आणि मग मध्ये. ठीक आहे, अशा ह्याने ते परफेक्ट ड्रेप केली जाते. मग गेलो मागे आणि व्यवस्थित साडी फ्लोअर लेंथला बघून पुन्हा एकदा टक केली आणि मागे सुद्धा टक. ठीक आहे, तर ही होती आपली पहिली स्टेप, अगदी इझी. उजव्या पायापासून सुरू केलं, उजव्या पायावर संपवलं. आता तुम्हाला जितका पदर हवाय, डाव्या हातात घेतलं, हे जे उरलेलं फॅब्रिक आहे, उरलेली साडी आहे ती आपण घेतली डाव्या हातात. इथेच मोस्ट ऑफ the time थोडंसं कन्फ्युजन होतं की पदर इथून येणार की इथून येणार. तर डाव्या हातात धरायचं, मागून उजव्या हातात पास करून, हे सोडायचं नाही आहे हातातनं, उजव्या हातातनं पास करून तुम्हाला किती पदर हवाय त्यानुसार साडी टक करायची. आता हा इतका पदर मला हवाय, ठीक आहे, मला लांब पदर आवडतो, तुम्हाला जर शॉर्ट हवा असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण लांब पदरनी साडीला लुक येतो. हे व्यवस्थित लेंथमध्ये आलंय का बघायचं. आणि सगळ्यात आधी आपण आता पदर लावून घेऊयात. हे इथे टक करून घेतलंय निरीचा पार्ट, पदर घेतलं, <clears throat> ही पदरची साईड घेतली आपण, ठीक आहे. आणि मेन साईड जी आतली साईड आहे ती तुमच्या अंगावर ठेवायची आणि जी वर्कवाली साईड आहे ती बाहेरच्या साईडला ठेवायची. आता आपण सुरुवात करणार आहोत डाव्या साईडनी, ठीक आहे.
पुन्हा आपण ना हे पकडताना हीच पद्धत तुम्हाला निरीसाठी सुद्धा वापरायची आहे. 2 चिमटीमध्ये पदर पकडायचा आणि हे बघा, एक मिनिट, 1 2, हात मागे हात पुढे, हात मागे हात पुढे, हात मागे. आता ही जी शेवटची येते ना, ती शेवटची आपण थोडीशी अशी चिटिंग करून इथे ठेवून द्यायची. ठीक आहे, ही शेवटची तुमची थोडीशी लहान येणार आहे. ओके, आता हात वर करायचा आणि हे सगळं सेट करून घ्यायचं. तुम्हाला किती हवंय, मला युजली पदरची बॉर्डर इतकाच मला पदर आवडतो, त्यामुळे साडी खूप सुंदर दिसते. आता हे घेतलं आणि आता आपण हे सगळे पदर एकाखाली एक अरेंज करायचे. आता एक गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, जेव्हा पदर तुम्ही असा हातात घेतला तर मग कसं समजायचं की हे बरोबर आलंय का, तर ही वर्कवाली साईड बाहेरच्या साईडला आली आहे, वर्कवाली साडीची बाजू बाहेरच्या साईडला आली आहे आणि ज्याला वर्क नाही आहे ते तुमच्या अंगाजवळ आले. जसं आपण साडी मगाशी पदर काढताना जसं केलेलं तसंच. आता पुन्हा घ्यायचं, हे पद्धतशीर एवढंच धरायचं आणि असंच्या असं सेट करून आधी सेट करा आणि मग पिन करा. ठीक आहे, आणि आता आपण इथे पिन करणार आहोत. हे बघ, असं मग तुम्हाला छान पदर मिळतो. हे बघा, आता हे परफेक्ट पदर आल्यामुळे फिटिंगला सुद्धा परफेक्ट आलेलं आहे आणि इथे सुद्धा मला आता ॲडजस्ट करायची गरज नाही. पण जर का चुकून तुमच्याकडनं इथे अशी जागा राहिली तर काय करायचं, मागून खेचून इथे आणायचं आणि मग निऱ्यांमध्ये ते ॲडजस्ट करायचं. आता आपण शिकूयात की ह्या निऱ्या कशा काढायच्या. आता पदर काढून झाल्यानंतर आपल्याकडे हा फॅब्रिक उरलेला आहे, त्याच्या आपण पाडणार आहोत निऱ्या. साडी ड्रेप करायला आपण कुठल्या साईडने सुरुवात केलेली तर ती उजव्या पायाने. आता निऱ्या करताना सुद्धा आपल्याला उजव्या पायाने सुरुवात करायची. आता तुम्हाला ही पोझिशन लक्षात ठेवायची आहे, या इथे मध्ये आपल्याला निरी पकडायची आहे. ठीक आहे, असं पकडलं, अंगठा मागे आणि हे दोन बोटं इथे, एक मागे केलं, अंगठ्याने पकडलं, पुढे केलं, बोटाने पकडलं, अंगठा बाहेर काढला, बोट बाहेर काढलं, अंगठा बोट. आता सुरुवातीला जेव्हा कराल तेव्हा कदाचित निऱ्या सुटू शकतील हातातनं, पण जशी प्रॅक्टिस होईल तसं हे पटापट होईल. असं करत करत आपण हे इतकं आपल्याला आता सोडायचंय. हे काय करायचं, आपण हा फॅब्रिक पुन्हा एकदा आपण टक करणार आहोत उजव्या साईडला. आता हे छान सेट करून घ्यायचे आणि आता हे आपण मध्ये टक करायचंय का, तर नाही, आपल्याला टक करायचंय हे उजव्या मांडी. आता हा जो फॅब्रिक आहे ना, ह्याला थोडं अप करायचं, आतमध्ये हात करायचं आणि ही निरी बाहेर काढायची. जे आपण सुरुवातीला आतमध्ये टक केलं ना मगाशी, ते बाहेर काढायचं. आता या साडीला काठ नाहीये त्यामुळे ती तितकं विजिबल नसेल, पण तुमची काठ इथे आली पाहिजे. ठीक आहे, आता मी हे इथून खेचून घेतलं इकडे. ठीक आहे, आता याला आपण करणार आहोत रोल आणि करणार आहोत टक, आणि हा जो उरलेला फॅब्रिक आहे तो सुद्धा करायचा टक. ठीक आहे, आता तुम्हाला छान असं साडीचा हा असा शेप तुम्हाला इथे मिळणार आणि निऱ्या सुद्धा अतिशय सुंदर दिसत आहेत, कुठलीही पिन न वापरता.
या पद्धतीने निऱ्या टक केल्यावर वेस्ट साईज छोटी दिसते आणि बॉडी शेपसुद्धा अतिशय सुंदर दिसतो. साडी नेसताना ही होती आपली फायनल स्टेप. इथे आपली साडी पूर्ण नेसून झालेली आहे, तेही एक पिन वापरून. आता आपण बघणार आहोत जेव्हा आपण सुट्टा पदर ठेवतो तेव्हा तो परफेक्ट पिन कसा करायचा.
तर आता आपण ही दुसरी पद्धत पदर लावायची शिकणार आहोत. ती म्हणजे मी सुद्धा जेव्हा लेट झालेली असते, माझ्याकडे पदर लावायचा वेळ नसतो, तेव्हा सुद्धा मी हेच ट्राय करते आणि जाते. कारण की ही जी पद्धत आहे पदर लावायची त्याच्यामुळे तुम्ही इन्स्टंट फॅशनेबल दिसायला लागता, तुमची साडी खूप सुरेख दिसायला लागते. तर हे करायला फक्त आपल्याकडे हवेत 2 पिन्स. आता परफेक्ट ॲडजस्ट करून आपण खांद्यावर पदरला पिन नाही लावायचे. ह्या पदराच्या पॅटर्नसाठी आपण जर का इथे लावला तर मग जेव्हा वाकतो तेव्हा हा पदर असा इथून पुढे येतो. ठीक आहे, आपल्याला मागे पिन लावून घ्यायचे. मागे पिन लावून झाल्यानंतर तुमचा डावा हात पुढे घ्यायचा, म्हणजे तुम्हाला कोणाची हेल्प घ्यायची गरज लागणार नाही. आता जी काठ आहे तिथून सुरू करून आपण एकावर एक पदर ठेवून द्यायचं.
हे बघा, आता इथपर्यंत आलं की बस आपल्याला. आणि सिक्युअर करायच्या आधी तुम्ही हे पद्धतशीर होतंय का हे आधी बघून घ्या. ठीक आहे. आता एक काठ सोडून, मेन काठ सोडून ज्या उरलेल्या निऱ्या आहेत त्या निऱ्या एकतर तुम्ही तुमच्या ब्लाऊजला सिक्युअर करू शकता किंवा इथे सिक्युअर करू शकता. मला पर्सनली इथे सिक्युअर करायला आवडतं, कारण की मग तुम्ही बिंदास्त हात वगैरे वर करू शकता, उगाचच म्हणजे पोट कंबर बिंबर दिसणार नाही त्याच्यामुळे. त्यामुळे इथे हे सिक्युअर करून घ्यायचं. ठीक आहे. आणि झालेला आहे तुमचा चापून चोपून छान असलेला हा पदर. तुम्ही किती पण हात वर करा, काहीही करा, कितीही डान्स करा, हा पदर इथून हलणार नाहीये. त्यामुळे तुम्ही जितकी वेळ साडी नेसलेली असेल तितका वेळ तुम्ही सुंदरच दिसणार. <laughs>
आता यापुढे तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा आणि ही व्हिडिओ कशी वाटली हे सुद्धा सांगा.
आधी चॅनलवर जर का तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की या चॅनलवर vlog, travelling vlog, skin care, hair care, lifestyle, fashion या सगळ्या गोष्टी एकाच चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेत. आणि मी आजपर्यंत, आता एक वर्ष झालं आपलं चॅनलला, आणि मी आजपर्यंत कधीच माझ्या कुठल्याच व्हिडिओमध्ये बोलली नाही आहे की प्लीज सबस्क्राईब करा, कारण की अर्थात हा प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पण आज मला तुम्हाला सांगायला आवडेल, कारण लवकरच आपण होणार आहोत 1 लाखांची फॅमिली. तर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आत्तापर्यंत जसं प्रेम दिलं तसंच प्रेम देत राहा.